हत्याकांड घडलंय गुन्हेगारी वाढत चालली असा आरोप सध्या होतोय काय नेमकं यावरती आपल्याकडे माहिती आणि काय अशा पद्धतीच्या सूचना आपण दिल्या नाही घटना शिरडीची दुर्दैव होते निरपराध लोकांची त्या ठिकाणी हत्या झालेली आहे त्यामध्ये काही माती फिरूनचं जे काम आहे असं आता समोर येत आहे परंतु शिर्डी सुरक्षित राहावी यासाठी आपण प्रयत्न करतोच आहे परंतु वाढत्या लोकसंख्येचा शहरीकरणाचा परिणाम मला वाटतं आपल्याला याच्या संदर्भात काही नवीन उपाययोजना करावंच लागतील परंतु घटना दुर्दैव होते एक आरोपी पकडलेला आहे दुसरा आरोपी फरार आहे परंतु ज्या कठोर उपाययोजना करायच्या आहेत त्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुखांना तर सूचना दिलेल्या आहेत नेमकं ज्या पद्धतीनं गुन्हेगारी वाढत चाललेली आहे त्या अनुषंगाने कुठेतरी शिर्डीचा मोठ्या उपाययोजना करणं गरजेचं गुन्हेगारी आहे या संदर्भात काय नाही आता कोमिंग ऑपरेशन सुद्धा दिलेल्या आहेत पुढच्या आठ दिवसामध्ये एवढे जे गुन्हेगार शिर्डीमध्ये वास्तव्य करतात किंवा तडीपार झालेली माणसं आली असेल मला माहीत नाही पण ती सुद्धा वास्तव्य करा सत्तागरी लोकांची आहेत पण कोमिंग ऑपरेशन करून ह्या सगळ्या गुन्हेगारीचं उच्चाटन करणे आवश्यक त्या ठिकाणी पोलिसांच्या हलगर्जीमुळे काय होत असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत मला वाटतं पोलीस बळा पोलिस दलाची जी काही संख्याबळ आहे ते सुद्धा वाढवावं लागेल परंतु मला वाटतं कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्यामुळे शिर्डीच्यामध्ये ह्या असे प्रकार पुन्हा पुन्हा घडणार नाही यासाठी आता या एक स्वतंत्र विचार आपला सुरू आहे सुजय विखेंनी देखील काही दिवसांपूर्वी अशीच आशंका व्यक्त केली होती की शिर्डीत वाढतील नशेखोरी गुन्हे जे आहे ती सगळ्या गुन्हेगारीला कारणीभूत आहे आणि त्याचाच प्रत्यय येतोय असं की मागे मी शिर्डीच्या नागरिकांनी आवाहन केलं होतं की पोलीस त्यांचं काम करत करतायत पण झाला कारवाई करू आपण परंतु नागरिकांनी मी आवाहन केलेलं आहे की आपल्या समोर अशा काही घटना होत असतील का आप काय अशा घटना समोर येत असतील ताबडतोब तुम्ही पोलीस स्टेशनला ते कळवा म्हणजे आपण कारवाई करू शकतो कारण शिर्डीची सुरक्षितता राखणं हे प्रशासनाचं काम आहेच आहे ते प्रथम कर्तव्यच आहे तर त्यांना जर नागरिकांनी अशा पद्धतीने जर पुढे येऊन काही सहकार्य केलं माहिती दिली मराठी मला गुन्हेगारी रोखण्यामध्ये आणखीन त्याला मदत होईल आहे पोलीस स्वतंत्र व्यवस्था करावी करून इतर जे कायदा आणि सुव्यवस्था आहे त्याकर नाही हे आपली मागणी आहेच आहे कारण बहुतांशी जय व्ही आय पी जे येतात किंवा व्ही व्ही आय पी येतात त्यामध्ये आमचे आपले प्रांत अधिकारी असतील तहसीलदार असतील पोलिस अधिकारी असतील ती गुंतून पडतात आता आपण वाढीव पोलिसांची पोलिसांची संख्या वाढवून द्यावी अशी मागणी केलेली आहे पण ही गोष्ट निश्चित आहे की संख्यामुळे आपल्याला पोलिसांचं संख्यामुळे वाढवावं लागेल म्हणजे मग अशा आपप्रुद्ध ज्या वरडुग काढतायत त्याला आपल्याला वेळीच बंदोबस्त करता येईल परंतु मला वाटतं की घटना दुर्दैवी आहे तातडीनं काय उपाय मी शेडणी चाललेलो आहे सगळ्या आधीच आज, वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली आहे मला वाटतं आमचे काही निर्णय होतील नंतर पुढे आपण कुठेतरी स्थानिक जे राजकीय पाठबळ आहे ते देखील असल्याचा आरोप जो आहे तो विरोधकांकडून केला जातो तुम्ही कसं बघता आणि या संदर्भात पावले उचलली जाते नाही पूर्वी काही असे आरोप झालेले होते हे जे ज्या काही गँग आहेत तिथं ते त्या वेगवेगळ्या आपल्या राजकीय फायद्यासाठी काही मंडळी वापरत होत्या असा पूर्वी पूर्वी अशी तक्रार काही आलेल्या होत्या आता मला तशी काही वस्तुस्थिती वाटत नाही परंतु असं काही असेल काही राजकीय लागेबाधे त्याच्या काही त्याच्या त्या त्याचा काही कारवाईमध्ये जर लक्षात आलं की कोणी या अशा प्रकारच्या गुन्हेगारांना आश्रय देतं तर त्या लोकांवरून स्वप्न कारवाई करू लोकसभेनंतर जे आहे राज्यामध्ये मतदार वाढवल्याचा आरोप राहुल गांधींनी आज संशोधित केलेला आहे आणि विशेष त्यांनी शिर्डी मतदारसंघाचा उल्लेख केला आहे की एकाच इमारतीमध्ये साधारण सात हजार मतदार वाढवले गेलेत कुठेतरी तुमच्या शिक्षण संस्थेकडे अंगोली निर्देश जो आहे तो राहुल गांधीचा आहे याबाबत तुमचं काय मत राहुल गांधींना कुठून शोध लावला आहे याचा मी आता ते शोध घेतो आहे खरं म्हणजे यांनी कोणताही विधान करण्यापूर्वी थोडं त्या संदर्भातलं भान ठेवायला हवं आहे मला वाटतं राज्यामध्ये जे प्रचंड जनादेश भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे त्याचं एक फार मोठं दुःख विरोधी पक्षाला आहे कारण महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाला नेतासुद्धा ठरवता येत नाही तेवढं संख्याबळ सुद्धा नाही आहे त्याचं मोठं चिंतन राहुल गांधींनी करण्याची गरज आहे लोकसभेत मिळालेलं यशानंतर विधानसभेतील अपयशामुळे कुठेतरी विरोधक अशी टीका करतात असं आपल्याला वाटतं कसं की जनता ज्यांनी गमावलेलं आहे ते आता कोणत्या ना कोणत्या प्रकारे जनतेसमोर यांची धडपड करत आहे आणि त्यामुळं असे की आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक प्रस्थापितांना लोकांनी जनतेने घरी बसवलेलं आहे तर त्यांना अजूनही ते अजूनही त्याच्यावर त्यांचा स्वतः विश्वास नाही आहे चोवीस आता आपल्या अस्तित्वाची धडपडक करतात त्यामुळे मला वाटत नाही की त्यांच्या धडपडमुळे काही परिणाम होईल हा जनादेश हा आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना आहे महायुतीला आहे त्यामुळे येणाऱ्या सगळ्या ज्या निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका असतील जिल्हा परिषद असतील शतप्रतिशत महायुती त्या जिंकेल याच्याबद्दल काही शंका नाही आहे